Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कच्च्या कैरीचं आमरस तयार करणार आहोत. त्यासाठी ह्या तीन कच्च्या कैरी आपण उकडून घेतलेल्या आहेत. याचा आता आपण असा बल काढून घेऊ. खूप छान बल निघतो, कारण पहिल्यांदाच आपण आधीच उकडून घेतलेले असल्याने. हे पहा, जास्त काहीच मेहनत लागत नाही. खूप छान लागतो आमरस कच्च्या कैरीचा. असं पूर्ण आपण बल काढून घ्यायचं आहे. हे पहा, अशा अशा पद्धतीत आपण पूर्ण हे बल काढून घेतलेलं आहे. हे आपण कैरीचं बल सर्व काढून घेतलेलं आहे. विलायची पावडर, छोट्या वाटीनं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, साखर, तूप घेतलेलं आहे. हे पहा, आपण तूप ठेवलेलं आहे कढई गॅसवरती. थोडंसं पीठ टाकून पाहू तूप गरम झाले का नाही. हे पहा, खूप छान गरम झालेलं आहे. पहा, आपण तुपामध्ये पीठ टाकताच किती मस्त असं बुडबुड्या येत आहेत छानपैकी. असं खमंग हे तुपामध्ये आपण गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आमरस तयार करताना. पहा, किती मस्त दाणेदार तयार झालेला आहे. हे पीठ दाणेदार झालं कीच मगच हे आपण जे आंब्याचा पूर्ण बल काढून घेतलेला आहे ते टाकून घ्यायचा. तवाशिवाय हे बल टाकायचा नाही.
साखर टाकून घेऊ. साखर तुमच्या आवडीनुसार, जास्त गोड आंबट आपल्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण. विलायचीची पूड जे आपण वाटून घेतली तिथे मस्तपैकी उकळी काढून घेऊ. ह्याला ह्याला उकळी यायला काही वेळ लागत नाही, कारण की आधीच आपण आंबे उकडून घेतलेले आहे. मस्तपैकी एक उकळी काढून घेऊत. हे पहा, खूप छान उकळी येत आहे आपल्या या आमरसला. पहा किती मस्त गदगद उकळी येत आहे. पहा किती मस्त छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊत आणि आमरस काढून घेऊत. पहा किती छान आपला आमरस तयार झालेला आहे कच्च्या कैरीचा. खूप छान लागतो खायला. तुम्ही पण करून पहा अशा पद्धतीत कच्च्या कैरीचा आमरस. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, Rani Dahiphale recipe या चॅनलला. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करत जा. व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता हे सुद्धा कमेंट करून मला सांगत जा. छान छान कमेंट करत जा.
असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील Rani Dahiphale recipe या चॅनलमध्ये. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.